झिपलाईनिंग करण्यासाठी 30 फुटावर गेली, दोर अडकवण्यास स्टुलावर चढताच पाय सटकला, पुण्यात तरुणीचा मृत्यू. पुण्यातील तरुणीला झिपलाईनिंग हा साहसी खेळ खेळणं चांगलंच भोवलं आहे. झिपलाईनिंग करताना 30 फूट उंचीवरून कोसळून तरुणीचा मृत्यू झाल्याची घटना पुणे जिल्ह्यातील भोर तालुक्यात घडली आहे. तरल अटपाळकर असं मृत्यू झालेल्या 28 वर्षीय तरुणीचं नाव आहे. या प्रकरणातून वॉटर पार्कच्या मालकासह चालकावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेमुळे परिसरात मोठी खळबळ उडाली होती. कुटुंबासोबत राजगड वॉटर पार्कमध्ये साहसी खेळ आणि मौज करण्यासाठी गेलेल्या तरुणीला झीप लाईन हा खेळ जीवावर बेतलाय. पुण्यातील भोर तालुक्यात ही घटना घडली. झीप लाईन करण्यासाठी तरुणी 30 फूट उंचीवर गेली. यात रोपवेवरून चालत असताना तिने सुरक्षा दोरावरच्या बाजूला रेलिंगला अडकवण्याचा प्रयत्न केला, पण रेलिंगपर्यंत हात जात नसल्याने ती जवळ असलेल्या लोखंडी स्टुलावर उभी राहिली. मात्र स्टूल हलला, बाजूला असलेल्या रेलिंगवरून तिचा पाय सटकला आणि ती 30 फूट उंचीवरून खाली पडली. यात तरुणीचा मृत्यू झालाय. आता यात वॉटर पार्क चालक मालकावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी केली जाते आहे. सोबतच वॉटर पार्कचा निष्काळजीपणा देखील समोर आला आहे. यानंतर तिला तात्काळ नसरापूर येथील खासगी रुग्णालयात नेण्यात आले, परंतु येथे डॉक्टरांनी तिला तपासून मृत घोषित केले. या प्रकरणी आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली आणि पुढील तपास पोलिसांकडून केला जात आहे. कुटुंबाच्या डोळ्यादेखत तरुणीचा मृत्यू झाल्याने परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. या घटनेनंतर वॉटर पार्कमधील सुरक्षेच्या नियमांकडे दुर्लक्ष झाल्याचा आरोप होतो आहे. Bureau report, SBN Marathi, Pune.